नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. अजित पवार आरफळ.
अं, बैलाचं नाव काय?
के जी.
अं, आजचं नियोजनाचं कसं कसं आहे?
आज किरण सकुंडे सरपंच त्यांच्या बैलावर पळणार वासराला.
बैलाचं गुलाल पहिला कुठं कुठं झालं
बैल जाईल तिथं सिमी काढतोय, गट सिमी सिमीला बैलच पुरणार.
आहे? मैदान बघितलं?
सिमीला दोन मैदान राहिला आहे.
मैदान बघितलं?
बघितलं.
फाटी कसे?
एक नंबर.
ओके, धन्यवाद, शुभेच्छा दादा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा नाव काय आपलं?
नमस्कार. ओंकार बाळासाहेब गोळे.
नंदीचं नाव काय?
शिवाय बावीस झिरो एक.
अं, कुठून आलात?
मुळशी.
मुळशीवरून. कधी निघाला होता?
सकाळी आम्ही निघलो साडेचार वाजता.
साडेचार वाजता.
फाटी
मैदानाचे फाटे बघितले कसे?
बघितलं, चांगली आहे फाटी पाहायला.
ओके, शुभेच्छा, धन्यवाद. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. महेश रोजदास गिरंजे.
दादा नाव काय आपलं?
शुभम इंदलकर.
अं, बैलाचं नाव काय?
साई.
कुठून आलाय?
खोपी, तुळशीबापूर खोपी.
ओके. अं, आजचं नियोजन कसं आहे?
चांगलं नियोजन आहे आजचं.
नियोजन चांगलं आहे.
हां हा, बघितलं.
अं, फाटे बघितली? फाटे कसे?
चांगली फाटी, एक नंबर फाटी आहे.
ओके
पळायला बिळायला काय बैलाला त्रास नाही, काय नाही, एक नंबर फाटी आहे पळतीची.
ओके, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्ते. मयूर पायगुडे.
आपल्या नंदीचं नाव काय?
निशान आहे आणि तो छोटा निशान आहे.
घरचेच बैल आहेत काय?
हा, ही दोन्ही घरचीच आहेत पण वेगवेगळ्या पायऱ्या आहेत.
ओके. अं, मैदान बघितलं?
हा, बघून आलो.
फाटी कशी आहे?
काय चांगली पाहिजे.
होय, म्हणजे आज घरचेच गाडी पळवताय तुम्ही?
नाही नाही नाही, हा पायऱ्यामध्ये तो पण पायऱ्यामध्ये.
ओके, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. तिथंच नाही घ्यायचं ना मग बैलाचे.
नाही नाही मी. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्ते. भैया पाटोळे, करंजेपूल.
कुठून आलात? करंजीपोल. बैलाचं नाव काय?
छोटा बाजी.
अं, आजचं नियोजन कसं आहे मैदानाचं?
आजचं नियोजन आमचं ते सोन्या म्हणून आहे लोणीकरांचा, त्यांच्याबरोबर आहे.
हं. हं, बरं, मैदान बघितलं?
बघितलं, मैदान एक नंबर आहे, फाटी एक नंबर.
एक नंबर आहे. ओके, the धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. शिवतेज पाळवी.
कुठून आलाय?
सदाशिवनगर.
माळशिरस.
हा.
अं, बैलाचं नाव काय?
साहेब या.
ह्या ह्याच्या अगोदर बैलानं कुठं कुठं मैदान घेतलं?
बरेच ठिकाणी झाले.
बैल कोणाचा आहे?
प पी एस I Palvi साहेबांचा आहे.
फाटे बघितली?
हा.
फाटे कसे?
एकदम छान आहे.
शुभेच्छा, धन्यवाद तुम्हाला मैदानासाठी. गाड्या यायला लागल्यात मैदानात. नमस्कार दादा, नाव काय?
नमस्कार. प्रेम बिघोत, संभाजीनगर.
आपल्या नंदीचं नाव काय?
नंदीत नाव बागल.
हे तिन्ही तुमचेच आहेत का?
हो, तीन आपले.
संभाजीनगरहून आलाय?
हो.
किती वाजता निघाला होता?
अं, एक दिवस आवून निघलो आम्ही संध्याकाळी.
होय. बैलांना बैलांना आतापर्यंत कुठं कुठं मैदान केलेत?
चालू होतो मित्र तिथं. आमच्या इकडे गेले तीन चार महिने.
संभाजीनगर.
हो.
बरं.
त्याचं नाव सोन्या.
त्याचं नाव सोन्या आणि याचं जॉन्टी.
हा, याचं नाव जॉन. जॉन.
ओके. मैदान बघितलं?
हा, मैदान एकदम बेस्ट आहे.
फाटी कसे?
चांगली आहे.
धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं?
कुंदन जगदाळे.
आपल्या नंदीचं नाव काय?
लक्ष चाळीस चाळीस.
हम्म. कधी आला मैदानात?
आता एक सात साडेसात वाजता आले.
अं, मैदान बघितलं?
बघितलं.
मैदानाची फाटी कशी आहे?
चांगली व्यवस्थित पळासारखी.
ओके, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.